प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ तालुक्यातील कुकटोळी येथे तलाठी भरती करतो म्हणून 18 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दोन जणांविरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कुकटोळी व कवठेमहांकाळ या परिसरातील काही नागरिकांना संशयित आरोपी विकास बापू पाटील राहणार कुकटोळी व प्रवीण गुंडा होनराव राहणार महाकाली मंदिराजवळ कवठेमहांकाळ यांनी धनश्री मंगेश पाटील, संजय यल्लाप्पा रायपुरे, सीमा भगवान यमगर या तिघांची तलाठी भरती करतो असं म्हणून खोटे दाखवून धनश्री पाटील यांचे 9 लाख रुपये, संजय यल्लाप्पा रायपुरे यांचे 5 लाख रुपये व सीमा भगवान यमगर यांचे 4 लाख रुपये असे एकूण 18 लाख रुपये त्यांच्याकडून ऑनलाईनवरून पैसे घेऊन व बनावट दस्तऐवज व नकली मोहर बनवून आर्थिक फसवणूक केली. हा संपूर्ण प्रकार उघडकीस येऊन आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये संशयित विकास पाटील व प्रवीण होनराव या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.